हिंगोलीमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. रक्षाबंधन जवळ आलेले आहे, मात्र हिंगोलीच्या आखाडा बाळापूर पोलीस स्थानकाच्या हद्दीतील डोंगरकडा गावात दोन सख्या चुलत बहीण भावांसोबत काय घडलेलं आहे ते पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. याबाबत सविस्तर वृत्त असे आहे की हिंगोलीतील डोंगरकडा गावातील ऐश्वर्या पंडित व आनंदा पंडित असं दोन चुलत बहीण भावांची नावे आहेत. ऐश्वर्या व आनंद हे दोघेही नात्याने सख्खे चुलत बहीण भाऊ असून ते डोंगरकडा गावातील एकाच गल्लीमध्ये राहतात. परंतु सोमवारी काय घडलं पहा. सोमवारी सायंकाळी बहिणीचा मृतदेह आढळला तर भावाचा त्याच दिवशी मृतदेह आढळला. या घटनेमुळे संपूर्ण बाळापूर परिसरात पंडित कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. रक्षाबंधनपूर्वी असं घडल्याने संपूर्ण गाव हळहळ व्यक्त करत आहे. असं का घडलेलं आहे याची माहिती अद्याप समजू शकलेली नाही.